नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त थंडगार मलाईदार लस्सी आणि स्पेशल लस्सी मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दही मस्त घट्ट आणि मलाईदार आहे. घट्ट आणि मलाईदार दही घरी कसं लावायचं त्याची रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. सर्वात आधी मसाला कसा तयार करायचा ते बघूया. इथं मी तीन टेबलस्पून साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करू शकता. पाच ते सहा बदाम, पाच ते सहा काजू, त्यानंतर पाच पिस्ता घेतलेले आहेत. अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चार ते पाच केशर काड्या घालणार आहे कलरसाठी आणि टेस्टसाठी. केशर घालणं यामध्ये टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर जाडसर असं आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. मस्त मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदा मसाला तयार करून ठेवला की अगदी चुटकीसरशी तुम्ही लस्सी बनवू शकता. हा मसाला तुम्ही तीन ते चार महिने फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करू शकता. बासुंदी, खीर किंवा मसाला दूध जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही हा मसाला नक्कीच वापरू शकता. चला तर लस्सी कशी बनवायची ते बघूया. इथं मी तीन चमचे मसाला घेणार आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे, त्यासाठी तीन मोठे चमचे मसाला घेतलेला आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण लस्सी बनवणार आहोत. रवीने मी दही आणि मसाला एकजीव करून घेतला. त्यानंतर दोन ते तीन आपल्याला आईस क्यूब घालायचे आहेत. रवीने आपल्याला मस्त हटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त थंडगार मलाईदार आणि एकदम पारंपरिक पद्धतीने आज आपण लस्सी तयार करत आहोत. जर तुम्ही लस्सी मिक्सरच्या भांड्यामध्ये केली तर ती पातळ होते आणि पाहिजे तशी चव त्याला येत नाही, म्हणून शक्यतो मी लस्सी रवीनेच करते. नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता मस्त मौसूद मलाईदार आणि थंडगार आपली लस्सी तयार झालेली आहे. एकदा का तुम्ही हा मसाला तयार करून ठेवला, तुम्हाला हवी तेव्हा आणि हवी तेवढी लस्सी अगदी चुटकीसरशी बनवू शकता. चवीला अप्रतिम होते, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.